हरे कृष्णा. एक तरुण युवक, सुशिक्षित युवक एक प्रश्न विचारतायत, म्हणे प्रभूजी भूत असतात का हो? खरंच भूताचं अस्तित्व आहे का? मला तर विश्वासच नाही, परंतु अनेक गोष्टी कानावर येत आहेत, भूत असतो, हे असतं, ते असतं, खरंच भूत असतं का हो? आणि मला कुठल्या पुराणातल्या गोष्टी नका सांगू, तुमचा व्यक्तिगत अनुभव सांगा, तुमचा विश्वास आहे का हो खरंच भूतावर? युवकांना म्हटलं की हो, एकेकाळी माझा देखील विश्वास नव्हता, भूतावर माझा सुद्धा विश्वास नव्हता, परंतु जीवनामध्ये काही प्रसंग असा घडला की तेव्हापासून जे आहे ते खरंच विश्वास बसला की भूत आहे. म्हणे सांगा सांगा तुमचा व्यक्तिगत अनुभव सांगा की खरंच भूत आहे का? म्हटलं होय. लहानपणची एक सोळा सतरा वर्षाची असतानाची ही गोष्ट आहे. थंडीचे दिवस होते आणि शेतामध्ये कॅनलचं पाणी येत होतं आणि रात्रीच्या वेळेस गव्हाला पाणी देण्यासाठी माझे मित्र मित्र आणि आम्ही गेलो. कॅनलचं पाणी जेव्हा कधी येतं तेव्हा जावं लागतं. शेतकरी सर्व जे आहे ते त्यावेळेस काय शेतामध्ये असतात पाणी देण्यासाठी, आणि पाणी देण्यासाठी गेलोय आणि रात्रीचे दोन वाजले होते, सोबत मित्र होते. एका वाफ्या असे ते एक पाणी लावायची एक वाफ पद्धत असते शेतकऱ्यांची. आणि माझ्या मित्रांना मी लांबून विचारलं की भाऊ पाणी कुठे लावलं, कुठे लावलं? आणि रात्रीच्या दोन वाजता समोरून आवाज आला की पाणी इकडे लावलं, पाणी इकडे लावलं. मी तो असा घाबरलोय आणि लगेच माझ्या मित्राला आवाज दिला, म्हणलं भाऊ तुम्ही बोलला का? ते म्हणले मी नाही बोललोय. आणि थोड्या वेळानंतर थोडंसं अजून लांब गेल्यानंतर रात्रीच्या दोन वाजता समोर थोड्या अंतरावर जंगल होतं आणि त्या जंगलामधून सात आठ मुलींचा हसण्याचा, बोलण्याचा, खेळण्याचा आवाज येत होता रात्रीच्या दोन वाजता. आणि तेव्हा विश्वास बसला की होय खरंच भूत आहे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा भगवद्गीतेमध्ये सांगतायत की भूत ही योनी आहे, म्हणून भूताचं अस्तित्व आहे. परंतु आपण काय करावं? आपण प्रार्थना करावं की हे भगवंता, एकतर खरं तर कुणाला ती भूत योनी प्राप्त होऊ नये आणि ज्यांना कुणाला ती भूत योनी प्राप्त झालेली आहे त्यांच्यासाठी प्रार्थना करावी आणि आपल्याला प्रा-, आपल्याला प्राप्त होऊ नये, आपण त्या योनीमध्ये जाऊ नये, म्हणून आपण सदैव भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न राहिले पाहिजे, भगवंतांच्या नामाचा जप केला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सदैव आपण श्रवण कीर्तनामध्ये संलग्न राहिले पाहिजे. हरे कृष्णा.